नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोणत्या एस एम एल रँकवर M B B S college मिळेल आणि कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स तुम्हाला व्हिडिओ मी ह्या यूट्यूब चॅनलमार्फत सांगणार आहे आणि स्क्रीनवरती दाखवणार पण आहे. तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये जर ॲडमिशन एम बी बी एससाठी हवं असेल तर आपल्याला आपापल्या कॅटेगरीनुसार सुद्धा अगदी तिथे किती सीट्स असणार आहेत अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती सांगणारच आहे. आणि एम बी बी एस करण्यासाठी आपल्याला एस एम एल कोणता रँक पण अगदी किती पाहिजे असतो ते पण अगदी ह्याच्यामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, इथे मी सीट्स अगदी पहिल्या काढलेले आहेत. तर हे गव्हर्नमेंटच्या ह्या सीट्स आहेत. लास्ट इयरचा हा पूर्णपणे काढलेला आहे, कारण आता यावर्षी नवीन कॉलेजेस येणार आहेत, त्या आल्यानंतर मग ह्या सीट्समध्ये आणखीन तुम्हाला कॉलेज नवीन कॉलेज आले तर ह्या सीट्समध्ये आणखीन तुम्हाला ॲड करून मी पुन्हा पुढचा माझा व्हिडिओ मी बनवणारच आहे. तर सध्या प्रेझेंट असणाऱ्या ह्या सीट्स आपण इथे पाहू शकतो. गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत पाच हजार आठशे पन्नास आणि प्रायव्हेटच्या सीट्स आहेत तीन हजार दोनशे वीस. तर ह्या कशा डिस्ट्रीब्युशन केलेल्या आहेत त्या पण अगदी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये total number of student register किती केलेले होते विद्यार्थ्यांनी, तर जवळजवळ पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी एवढ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं दोन हजार चोवीसमध्ये. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी जवळजवळ पन्नास हजारापर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करण्याची शक्यता आहे, कारण खूप सारे विद्यार्थी तुम्हाला माहिती आहेत की आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने एक्झाम दिले होते. जवळजवळ दोन ते अडीच लाख विद्यार्थ्यांनी संख्येने एक्झाम दिलेली होती. त्यातले पन्नास हजार विद्यार्थी नक्कीच इथं ह्यावर्षीसुद्धा रजिस्ट्रेशन करण्याची शक्यता आहे. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला सीट मॅट्रिक्स येतं, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट येतं आणि त्याप्रमाणे आपल्या सीट्स अगदी डिस्ट्रीब्युशन्स केलेल्या जात असतात आणि त्यानंतर एस एम एलवरूनच आपलं पूर्णपणे ॲडमिशन्स होत असतात, अगदी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा. तर अगदी इथे तुम्हाला मी पूर्णपणे इथे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन्स आधी प्रथम सांगणार आहे. तर गव्हर्नमेंट सीट्स आणि प्रायव्हेट सीट्स ह्या किती आहेत तर प्रत्येक कॅटेगरी वाईज लक्षात येईल. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं गव्हर्नमेंट सीट्स एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत प्रेझेंट. येणाऱ्या काळामध्ये नवीन कॉलेज आल्यानंतर ह्यामध्ये सुद्धा सीट्स वाढण्याची शक्यता आहे आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा एक हजार सहाशे सदुसष्ट एवढ्या ह्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीसाठी सीट्स उपलब्ध आहेत. आणि ओ बी सीसाठी विद्यार्थ्यांसाठी नऊशे तेहतीस सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटला दोनशे ब्याण्णव सीट्स उपलब्ध आहेत. ई डब्ल्यू एससाठी गव्हर्नमेंटला चारशे सत्याऐंशी एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. एस सी बी सीसाठी गव्हर्नमेंटला चारशे पंच्याण्णव एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटला तीनशे सात एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. विजे कॅटेगरीला एकशे एक्कावन्न एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटला पंचेचाळीस एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एकशे चोवीस एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत, प्रायव्हेटला अडतीस सीट्स एवढ्या उपलब्ध आहेत. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी एकशे त्र्याहत्तर एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटला चोपन्न एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत.
त्यानंतर एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी एकशे एक एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटला एकतीस एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सहाशे चाळीस एवढ्या सीट्स उपलब्ध आहेत गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेटच्या एकशे नव्याण्णव सीट्स उपलब्ध आहेत. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीनशे पंचेचाळीस एवढ्या ह्या गव्हर्नमेंटच्या सीट्स उपलब्ध आहेत आणि प्रायव्हेटच्या एकशे आठ एवढ्या सीट्स एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी गव्हर्नमेंट सीट्स आणि प्रायव्हेट सीट्स किती उपलब्ध आहेत तर त्याच्याविषयी अगदी पूर्ण मला डिटेल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अगदी एम बी बी एससाठी कोणत्या आपल्याला एस एम एल रँकवर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कोणत्या एस एम एल रँकवरती M B B S college मिळेल, तर अगदी मी तुम्हाला ओरली असं इथं सांगू इच्छिते, कारण इथे एस एम एलचं जे स्ट्रक्चर आहे ते इथं मी दाखवलेलं नाही. तर अगदी आपल्याला जो कॉलममध्ये आपण पहिल्यांदाच आपण पाहायला गेलं तर त्या ठिकाणी अगदी सिरियल नंबर असतो, त्यानंतर ऑल इंडिया रँक असतो आणि विद्यार्थ्याचं नाव असतं आणि त्यानंतर अगदी कॅटेगरी असते. तर फॉर एक्झाम्पल आपण पहिल्या रँकवरती आपलं एस एम एल जो नंबर वनवरती आहे त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक समजा आपण एक साधारण आपण पकडला, समजा आपण फॉर एक्झाम्पल आपण दिलं तर एक हजार असा हा जर पकडला आणि त्याचा सिरियल नंबर वन असेल तर आपला एस एम एल हा वन आहे आणि ऑल इंडिया रँक तिथे एक हजार आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव येतं आणि त्यानंतर कॅटेगरी येते. तर फॉर एक्झाम्पल ओपन असेल. त्याप्रमाणे अगदी तुम्ही असे स्क्रोल करत पुढे पुढे बघितलं तरीसुद्धा त्यानंतर पुन्हा ऑल इंडिया रँक येते आणि त्यानंतर फॉर एक्झाम्पल आपण ऑल इंडिया रँक जर चार हजार घेतली आणि त्या ठिकाणी पाच नंबरवरती सिरियल नंबर आला म्हणजे आपला एस एम एल तिथे पाच आला आणि त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव येतं आणि त्यानंतर समजा कॅटेगरी ओ बी सी असेल त्या ओ बी सी वन म्हणजे ओ बी सी मध कॅटेगरीमधला तिथं एक प पहिला स्टुडंट असणार आहे. हे याप्रमाणे असे पूर्णपणे एस एम एल आपली लिस्ट येत असते विद्यार्थी मित्रांनो आणि त्या एस एम एल लिस्टवरतीच त्या रँकवरतीच आपले एम बी बी एसचे ॲडमिशन्स गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये होत असतात. तर अगदी तुम्हाला माझा येणारा पुढचा व्हिडिओ मी अगदी एस एम एल रँक आणि पूर्ण अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर नवीन जे विद्यार्थी असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील आणि नवीन डेलीचे अपडेट्स मिळत राहतील. तर ज्या काही विद्यार्थ्यांना सध्या काउन्सिलिंग आमचं चालू झालेलं आहे, पेड काउन्सिलिंग ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी मला मेसेज करू शकता पेड काउन्सिलिंग म्हणून, किंवा डायरेक्ट कॉल केला तरी चालेल. तुमचं अगदी M B B S, B M S, B H M S, B D S, veterinary अगदी पूर्णपणे मेडिकल फील्डचे ॲडमिशन्स जर तुम्हाला कुठल्याही फील्डमध्ये जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता आणि तुमचं अगदी सिक्युअर मेडिकल फील्डमधली सीट तुम्ही करू शकता. तर सध्या आता बुकिंग चालू झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना इंटरेस्टेड असेल त्या विद्यार्थ्यांना नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करा. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.